नमस्कार, Vela's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी बनवत आहे कारल्याची भाजी, जी की अजिबात कडू होत नाही. चला तर मग आपण बनवूया. शुगरच्या लोकांसाठी, मधुमेहीसाठी हे कारल्याची भाजी खूप आवश्यक आहे. याचे बिया वगैरे मी काहीही काढलेले नाहीत, अगदी अशाच गोल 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 चकत्या केल्या. आणि हे 200 ग्रॅम कारले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि आता डायरेक्ट तुम्हाला मी सुरुवात करते कृतीतून. हे पहा, याला अगदी मोजकंच सामान लागतं, काही जास्त लागत नाही. 2 चमचे तेल टाकलं, 2 पळी तेल तापलं, जिरे टाकायचे थोडेसे. जिरे थोडेसे तडतडले. हे 2 कांदे आहेत जो मी उभा चिरून घेतलेला आहे. हे पहा, असा हा कांदा टाकायचा. कांदा थोडा जास्त टाकला तरी चालतो बरं का. 200 ग्रॅमसाठी मी 2 कांदे घेतलेले आहेत, तुम्ही 3 जे घेऊ शकता. कांदा थोडासा लालसर करायचा. हा थोडासा कडूपणा जाण्यासाठी गूळ घेतलेला आहे. 1 वाटी शेंगदाण्याची भरड आहे. अगदी बारीक कूट नाही करायचं, थोडंसं मोठं घ्यायचं. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे कांदा लवकर तळला जातो. असा चॉकलेटी कांदा थोडासा झाला की मग यामध्ये आपण टाकू मसाले. हळद, बेडगी मिरची टाकायची आहे, जेणेकरून कलर येतो आणि तिखट होणार नाही. आणि हा माझा घरचा काळा मसाला आहे. हे पहा, थोडासा अर्धा चमचा टाकला आणि याला थोडंसं फिरून घेऊ. आणि यामध्ये आता हे स्वच्छ धुतलेले कारले आहेत, याला मी उकडून वगैरे काहीही घेतलेलं नाही. गॅस बंद बारीक करते अगदी थोडंसं. आणि याच्यामध्ये शेंगदाण्याचं एक कूट टाकायचं आहे. शेंगदाण्याचं कूट थोडंसं जास्तीचं टाकायचं आणि थोडंसं फिरून घ्या असं. आणि आता यामध्ये हा इतका गूळ घेतलेला आहे बघा, हा सगळा गूळ मी टाकत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. गॅस बारीकच राहू द्या. गूळ वितळला जातो आणि मग हे मॉइश्चराईज होतं. हे पहा, गूळ जसा वितळेल तसं हे मऊ व्हायला होत आहे भाजी. आणि याला छान शिजवून घ्यायचं आहे. एक 10 ते 15 मिनिटात ही भाजी होऊन जाईल. याला पाणी वगैरे काहीही जास्त टाकायची आवश्यकता नाही, हे आपोआपच शिजून जाईल. हे टोमॅटो वगैरे काहीही नाही याला, फक्त आता याला कोथिंबीर अशी टाकायची आहे. थोडी कोथिंबीर.